सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने आनंदी, सुख, समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. दक्षिणमुखी घर असल्यास काय उपाय करावे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. दक्षिणमुखी वास्तू ही सर्वांसाठीच नकारात्मक आहे असे म्हणणे योग्य ठरणार नाही. बऱ्याच लोकांची सराफाची दुकाने ही दक्षिण दिशेला आहेत, पण तिथे लक्ष्मी प्रसन्न आहे. काही अपवाद दक्षिणमुखी वास्तू आहेत ज्यांच्या पत्रिकेत राहू केतू चतुर्थस्थानी व दशमस्थानी आहेत, त्यांना दक्षिणमुखी वास्तू नक्कीच लाभदायक आहेत. गुजराती लोक किचन दक्षिण दिशेला ठेवतात, तर याचे कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा समजली जाते. किचनमध्ये बनवलेले अन्न पितरांना पोहोचते असे समजले जाते. ते सुखी तर इतर घरातील लोक देखील सुखी समजले जातात. परंतु सर्वसाधारणपणे अनेक दक्षिणमुखी वास्तूमधील लोकांना दीर्घ आजार, कर्जबाजारीपणा, मानसिक आजार अशा प्रकारच्या घटना बऱ्याच लोकांना अनुभव आलेले आहेत. किती पैसे आले तरी ते बाजूला पडत नाहीत, हा जरा महत्त्वाचा अनुभव दक्षिणमुखी वास्तूमध्ये जाणवलेला आहे असे अनेक व्यक्तीचे मत आहे. मग तुम्ही म्हणाल अनेक दक्षिणमुखी दुकान भरभरून चालतात, याचा काय अर्थ घ्यावा? तर यामागे संबंधित व्यक्तीचे पूर्वप्रारब्ध तसेच त्यांची आध्यात्मिक उपासना या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या राशीनुसार त्यांना लाभलेली दक्षिण दिशा यांचाही विचार करणे आवश्यक आहे. घराचे वास्तुशास्त्र व दुकानाचे वास्तुशास्त्र यामध्ये अनेक नियमाचे बदल आहेत, हे प्रथम त्याने समजून घेणे गरजेचे आहे. विशिष्ट राशीच्या लोकांना दक्षिण दिशा अतिशय उपयुक्त आहे हे मात्र निश्चित, परंतु ते योग्य पद्धतीने समजून घेणे आवश्यक आहे. दक्षिणमुखी वास्तू बदलणे शक्य नसल्यास आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने दगडूशेठ हलवाई या गणपतीचा फोटो व बरोबर गणपतीच्या फोटोसमोरच संजीवनी पर्वत उचलून नेत असलेला मारुतीराया यांचा फोटो लावा, जेणेकरून आपल्याला वास्तूचे दुष्परिणाम कमी जाणवतील. त्याचप्रमाणे घरातल्या महत्त्वाच्या लोकांनी दररोज सकाळी उठून गायत्री मंत्र एकशे आठ वेळेस वास्तूमध्ये म्हणावा, जेणेकरून खूप ऊर्जा त्या वास्तूमध्ये निर्माण होते व नकारात्मक शक्ती कमी व्हायला सुरुवात होते.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री swami samarth लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. Shri swami samarth.